महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
मामी ये पुढे. या मामी. हा, समोर बघा. हा, घ्या.
एक मिनिट, इकडे हात लाव, इकडे बाबा इकडे.
हात जोडत दोघे, हात काढत तसं, हात जोडत. थांबा, थांबा. घेतला. हा. हा, समोर बघा.
तुम्ही होत तिकडे हो, पलीकडे हो, पलीकडे हो.
ठीक आहे, तेच
म्हणजे आज कार्यक्रम झाला आपण.
हमारे बड़े भाई.
तुम्हारा नाम बोलो.
तमीज खान.
क्या कहना चाहेंगे, आपके दोस्त ने आज दुकान ओपनिंग है?
खुशी की बात है.
हार्दिक शुभेच्छा देते ऑफिस उघडल्या ऑफिस सगळ्या मित्रमंडळाला बी इथेच आम्ही आवाहन करतो.
वार्ड के ज्येष्ठ नेता और हमारे बड़े भाई, उन्होंने आज ये संपर्क कार्यालय और आर टी ओ के जो भी काम होंगे, इसका शुभारंभ किया है. उनको हमारे तरफ से दिली मुबारकबाद. हमारे परिवार की तरफ से, हमारे दोस्तों की तरफ से राजू भाई को हार्दिक हार्दिक बधाई और दिली मुबारकबाद.
ये इसके बारे में बोलो ना.
ये आर टी ओ ऑफिस के सभी काम होंगे यहाँ पे, लाइसेंस के, जो भी गाड़ी पे नाम पे करने का, जिसको भी जो भी काम है तो यहाँ आके संपर्क करे राजू भाई से.
धन्यवाद.
माझं नाव आहे सईद पठाण. हे आमचे मामा आहे, राजू मामा. यांनी आर टी ओचा ऑफिस उघडल्याबद्दल यांना मनपूर्वक शुभेच्छा. तर सगळे काम ही कार्यपद्धतीशीर एकदम सिस्टमॅटिक काम करता, यांना सगळ्यांनी सहकार करावे.
मित्रांना आव्हान काय तुमचे?
तर सगळ्या मित्रांना हेच आव्हान आहे, आमच्या मामाशी संपर्क करा. त्यांचे काही काम पडल्यावर मामाशी संपर्क साधून त्यांचं काम करून पूर्ण द्यावं, ही संधी सगळ्यांना मित्रांना आवाहन करून देतो.
गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला आहे, डोळ्याचं डॉक्टर आहे, पथक प्रमुख. आमचे मित्र राजू कांबळे रोज हिमायतबागला वॉकिंगला येतात आणि त्यांनी बऱ्याच वर्षापासून आरटीओ मध्ये लोकांची सेवा करतात. फॉर्म भरून देणे, ऑनलाईन काम करणे, लायसन्स काढून देणे, त्यांना कोणी फीस देऊ न देऊ पण ते करत राहतात. आज त्यांनी एक ऑफिस काढलेलं आहे त्यांनी आणि हे सर्व एक समाजसेवा म्हणूनच केलेलं आहे. त्यांना तर गरज नाही पैशाची, त्यांचे भर- भरपूर प्रॉपर्टी आहे. आणि ह्या ऑफिसमध्ये त्यांचं काम आता नवीन नवीन जे शासनाने हे नेम केलेले आहेत, नवीन प्लेट पाहिजे गाड्यांना, म्हणजे ताबडतोब कळायला ते स्कीम असा पेनल्टी लावणार आहे शासन आरटीओ. तर ते नवीन प्लेट, परत पीयूसी, आरटीओचे जे बी आहेत लायसन्स, हे ते छोट्या छोट्या गोष्टी असतात आरटीओच्या, आपल्याला माहिती नसतात. ते सर्व काम आता अं, राजू कांबळे साहेब करणार आहेत आणि एक समाजसेवा म्हणून त्यांनी हे सुरू केलेलं आहे. मी त्यांना मनापासून अ, धन्यवाद करतो आणि त्यांनी असंच समाजसेवा करावं, सामान्य लोकांना त्यांचा फायदा व्हावा. दोन मिनिटं पण संपवतो.
धन्यवाद. आप बोलेंगे?
मी ताहेर खाटीक, संपादक, दैनिक लोकपण तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट राष्ट्रीय संघटन सचिव तथा महाराष्ट्र समन्वयक अल्पसंख्याक विभाग.
क्या बोलना चाहिए?
राजू कांबळे साहेबांनी गरजवंतांसाठी, जे गरजवंत असतील, ज्यांना लायसन्स वगैरे काढायचं आहे, आजकाल लायसन्स काढण्यासाठीचे नियम जे असतात ऑनलाईन वगैरे, भरपूर ज्यांना ज्यांना गरज असते त्यांना माहिती नसते ह्या गोष्टीची, ती माहिती उपलब्ध करून देणार त्यांचा हा छंद आहे, जे सर्वसामान्य गरजूंना ते उपलब्ध करून देण्यासाठी आतुर आहेत. जसं डॉक्टर साहेब बोलले, चौधरी सर, का त्यांना स्वतःला किंवा स्वतःच्या कुटुंबासाठी त्यांना विशेष उत्पन्नाची गरज नाहीये, कारण ते भरभक्कम आहेत. मात्र त्यांची इच्छा अशी आहे की ते सर्वसामान्यांची ती गरज पूर्ण करण्यासाठी त्यांनी हा एक स्वतःच एक दुकान टाकलाय. हा दुकान म्हणजे येणाऱ्या गरजवंतांसाठी ऑफिस, हा एक ऑफिस आहे, हे कार्यालय आहे साहेबांचा. यामुळे कुठलाही भेदभाव न करता गोरगरीब असतील, श्रीमंत असतील, सर्वांमध्ये राजू कांबळे साहेबांचे चांगले संबंध आहेत, पूर्ण आहेत, सर्वांना सहकार्य करण्याची त्यांची भावना आहे, प्रेमळ व्यक्तिमत्व आहे. एवढे दोन शब्द देऊन साहेबांचा जो ऑफिसला भरभराटी येऊ, भगवंत यांना दिन दुगणी रात चौगणी तरक्की दे, सर्वसामान्यांचे काम भाऊंच्या हाताने हो, हीच भगवंत चरणी, अल्लाह चरणी मी माझी प्रार्थना व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो.
कांबळे, प्रॉपर औरंगाबाद वतनदार आहे आणि माझं आर टीचं एजंटशिपचं काम पंचवीस वर्षापासून आहे आणि त्या निमित्तानं मी आज कार्यालय उघडले की इकडच्या एरियाच्या लोकांना सोयीस्कर व्हावं म्हणून.
आतापर्यंत किती लोकांना लायसन दिलेलं आहे?
आतापर्यंत कमी हजारो लायसन काढून दिलेले लोकांचे.
अच्छा.
आणि नाव चांगलं आहे, आपलं काम चांगलं आहे, त्याच्यामुळं हे बिन आमचे मित्र आहेत अमित भाई, त्यांच्या पण गाड्याची पासिंग वगैरे काही काम असलं तर हे त्यांचे साले आहे, हे मुलगा आहे, त्यांचे बरेच असे समाजातले सगळ्याच समाजातले लोक आहे ज्यांचे काम आपण मनापासून करतो.
हां हां. अच्छा.
यानिमित्त तुम्ही ग्राहकांना काय आवाहन करणार?
ग्राहकांना हेच आवाहन करणार का बाबा तुम्ही माझ्याशी सहकार्य म्हणजे अं, संपर्क साधून मला ज्याची सहकार्य सहकार्याला मला हे द्या, वे- म्हणजे अं, सेवा करण्याची संधी द्या बाबा आणि तुमचं काम चांगलं होईल, चांगल्या पद्धतीने होईल, कोणत्या पद्धतीचं तुम्हाला फसवणूक होणार नाही.
संधी द्या. तुमचा ॲड्रेस सांगा आणि इथला नंबर.
मौलाना आझाद कॉलेज समोर सिटी टावरच्या बाजूला राजूभाऊ कांबळे यांचं कार्यालय आहे, हर्सुल रोडला.
हा नंबर सांगा, मोबाईल नंबर.
त्र्याण्णव सत्तर चोवीस चौऱ्याण्णव छप्पन.